मृत्यूचा काही संबंध आहे का वास्तूसोबत? जसं एखाद्या घरात एका प्रमाणापेक्षा जास्त मृत्यू होतात, तर त्याचा पण काही अ, म्हणजे वास्तूला घेऊन संबंध आहे का?
बघा, अ, येतोच, नाही असं नाही. म्हणजे आपल्या प्रत्येक शास्त्राचा कुठे ना कुठे संबंध आहे. वास्तूचाही संबंध येतो, ज्योतिषाचाही संबंध संबंध येतो. पंचक लागणं किंवा त्रिपाद लागणं असं जेव्हा म्हटलं जातं. अ, एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्यांचं नक्षत्र जर चांगलं नाही लागलं, तर त्यानंतर घरामध्ये तीन मृत्यू होणं, पाच मृत्यू होणं, अशा घटना घडतात.
हां, पाच. हं.
मग अशा वेळेस अ, खरं सांगू तर मी मी म्हणणारे पण विश्वास ठेवतात, की हो काहीतरी बदलतंय. पण बऱ्याचदा वेळ निघून गेलेली असते किंवा बऱ्याचदा त्या घटना घडून गेलेल्या असतात.
हं.
असं का होतं? तर हे त्या व्यक्तीच्या कुंडलीचे काही भोग असतात, जे त्याच्यावर घडणार असतात. तोपर्यंत त्याला ती बुद्धी होत नाही, की मी कोणाला जाऊन विचारेन. आणि जेव्हा ती घटना घडून जाते, तेव्हा तो व्यक्ती त्या व्यक्तीला विचारतो किंवा सदृश्य माझ्यासारख्या व्यक्तींच्या संपर्कात येतो आणि मग ती घटना होते आणि मग त्यांचं पुढचं लाईफ जे आहे ते समृद्ध व्हायला लागतं. तर अशा घटना घडतात. शंभर टक्के वास्तू मी असं नाही म्हणणार. पण हो, जर तिथे काही निगेटिव्ह ऊर्जा खूप स्ट्राँग असेल, अ, अगोदर काही घटना घडून गेलेल्या असतील, काही अ, पित्र किंवा पितृ मृ मृत आत्मे यांचा जर काही संबंध असेल, तर परिणामकारक रिझल्ट येतात आणि असं होऊ शकतं. होतं इनफॅक्ट असं अनुभवायला येतं. इव्हन अ, अशा काही घटना घडत असतील, तर अ, बऱ्याचदा आमची एंट्री नंतर होते त्या वास्तूत. आम्हाला अगोदर बोलावलंच जात नाही.
ओके. कारण ते जसं म्हणालात तुम्ही, की भोग भोगणं आहेच त्यांना. त्याच्यानंतर जो वेळ बरोबर येतो तेव्हा तुम्ही जाता तिथे. ओके.
अ, मी तुम्हाला एक अ, अनुभव सांगते. अ, कल्याणचे माझे एक अ, बिल्डर आहेत. मोठं नाव नाही घेऊ शकणार.
हं.
अ, त्यांच्या घरात अ, त्यांचं एक बेसमेंट जात नव्हतं आणि बेसमेंटमध्ये खूप नॉर्मली निगेटिव्ह एनर्जी असते. आणि अ, बरेच उपाय चालले होते आमचे. त्यांच्या घरामध्ये उपाय केले होते आपण, त्यांच्या ऑफिसमध्ये केले होते. आपण इनफॅक्ट त्यांच्या साईटवर पण आपण काम केलं होतं. आणि अं, त्यांना कळत नव्हतं एवढं सगळं करतोय पण तरी माझं बेसमेंट जात नाही. कारण त्यांनी मला बेसमेंट दाखवलं नव्हतं.
ओके.
तर बेसमेंट म्हटल्यावर मी म्हटलं, की आपण अगदी विचारपूर्वक जाऊया सगळं. मी केलं व्यवस्थित जे जे शक्य आहे. कारण शेवटी माझ्या हातात फक्त शक्यता आहे.
करेक्ट.
मग ते केलं आणि अ, मी त्यांना अगोदर काही उपाय सांगितले मी यायच्या आधी, की तुम्ही हे सगळं करून ठेवा तिथे, की जेणेकरून ऊर्जेचा प्रभाव कमी व्हावा आणि ती मी व्हिजिट सकाळची ठेवली. कारण नॉर्मली चारच्या नंतर आपल्याकडे तिन्हीसांची जी वेळ म्हटली जाते, म्हणजे सहा नंतर नॉर्मली निगेटिव्ह ऊर्जा खूप प्रकर्षाने त्यांच्याकडे अधिकार येतात. म्हणजे दिवस दिवस देवांचा, रात्र दानवांची.
हं.
म्हणून तर दिवस रात्र आहे.
करेक्ट.
मग अ, ते मी केलं आणि अ, तिथे ना अ, इलेक्ट्रिक वस्तू असतात ना, अशा ठिकाणी खूप कमी चालतात. आणि माझं जे मेजरमेंटचं जे मशीन होतं ते चालेच ना. म्हटलं ठीक आहे. मग मी एक आपल्याकडे ना आपण सपोर्टिव्ह ठेवतो, मग ती टेप ठेवली होती, की म्हटलं मला मेजरमेंट घ्यायचं आहे, कारण त्या मेजरमेंटवर आर्किटेक्चर, कारण त्यांच्याकडे त्याचा प्लॅन नव्हता. मग तो आर्किटेक्चर प्लॅन काढून त्याच्यावर काम करून मग मला अ, पदानुसार उपाय सुचवायचे होते. आणि ती टेप त्यांनी तिकडनं टोप धरलंय आणि मी इकडे धरलंय आणि म्हटलं ओके झालं. असं झालं म्हटल्यावर त्यांनी तिकडनं सटकन ते हे सोडलं गेलं आणि माझं बोट कापलं.
ओके.
आणि त्यांना खूप वाईट वाटलं. म्हणजे ते बरेच सॉरी म्हणाले, की मॅडम. म्हटलं नाही, नाही. बोटच कापलंय अँड I am happy. त्यांना कळलं मला काय म्हणायचं. म्हटलं आपण इथे नको बोलूया, आता आपण निघूया.
हं.
अ, अशा काही घटना अनुभवायला येतात, की त्या ऊर्जेला मी नको असते.
कर.
कारण मी त्या ऊर्जेच्या पण आयुष्यात काहीतरी बदल घडणार असतो. नॉर्मली कसं असतं, अशा सगळ्या आत्म्यांना किंवा अशा सगळ्या ऊर्जेंना मुक्ती हवी असते.
हं.
पण काही जणांना अ, म्हणजे किंवा त्या प्रकारच्या आत्म्यांना ती मुक्ती कदाचित तुम्हाला त्रास देऊन किंवा तुम्हाला खूप अ, हे भावनात्मक त्रास देऊन, टॉर्चर देऊन असं असंही असतं. मग अशा वेळेस आपलं काम असतं, की आपल्याला अंजारून, गोंजारून जसं आपण मुलांना सांभाळ फक्त मी म्हटलं ना, की ते इतकं सूक्ष्मामध्ये असतं, की आपण बघू शकत नाही, फक्त अनुभवू शकतो.
हं. हां, करेक्ट.
म्हणून मी नेहमी म्हणते, वास्तुशास्त्र हे अनुभूतीचं शास्त्र आहे आणि असे अनुभव येतात. मग त्यानंतर आम्ही बरेच अ, उपाय केले, ते केले आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल वर्षभराच्या आत त्यांचं डील झाली.
ओके. हां, हां.
असं. सो असं होतं. पण अ, म्हणजे मी अगदी लाईव्ह पॉडकास्टवर सांगते, की त्यांना फक्त त्या बेसमेंटच्या उपायाचा नाही, तर त्यांचं घर, त्यांची वास्तू, त्यांची कारण त्यांची अगोदरची ऊर्जा ऑलरेडी हील झाली होती. त्याच्यामुळे मग बेसमेंटला त्या सगळ्याच्या ऊर्जेचा सपोर्ट मिळाला आणि मग ते लवकर साध्य झालं. नॉर्मली आपल्या शास्त्रामध्ये घर विकण्याला उपाय नाही आहेत. पण मग आपण बऱ्याचशा अशा उपायांमध्ये कधी न्यूमरोलॉजीचे, कधी डाउजिंगचे म्हणजे ऊर्जा चेक करून, कधी तुम्हाला अ, वास्तूचे, कधी ज्योतिषाचे असे उपाय आपण एकत्रित करून जेव्हा कॉम्बिनेशन्स उपाय करतो, तेव्हा रिझल्ट बऱ्यापैकी चांगले येतात. पण अशा गोष्टी असतात आणि हं, अशा ऊर्जा आपल्याला अनुभव देतात.
ओके. हं.